आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे 1120 फुटाचा 1 BHK terrace flat रेंटवर, ज्याचं रेंट असणार आहे फक्त 6500 रुपये आणि डिपॉझिट असणार आहे फक्त 20,000 रुपये. नेरळ स्टेशन पासून 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर तुम्हाला हा फ्लॅट बघायला मिळणार आहे. आगरी समाज हॉलच्या बाजूला आपला प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला हा फ्लॅट मिळतोय. टेरेस तुम्हाला खूप स्पेशियस याच्यामध्ये मिळतोय. 47 बाय 38 फुटाचा स्पेशियस टेरेस आहे. इथे कुंड्या दिलेल्या आहेत, छान प्लांटेशन केलेलं आहे. इकडे तुमचा लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूम सुद्धा खूप स्पेशियस आहे. तुम्हाला 12 बाय 10चा तुम्हाला इथे लिव्हिंग रूम मिळतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे टीव्ही युनिट आहे. ईस्ट वेस्ट फेसिंग हा लिव्हिंग रूम तुम्हाला मिळतोय. वास्तूच्या हिशोबाने परफेक्ट आहे. इकडे आहे तुमचं बाथरूम आणि टॉयलेट. बाथरूमच्या वर वॉटर स्टोरेज टँक सुद्धा इथे बसवलेली आहे. इन्व्हर्टर पॉइंट आहे. इकडे आहे तुमचं वेस्टर्न टॉयलेट आणि हे आहे तुमचं किचन. किचन सुद्धा खूप सुंदर आहे. किचन मध्ये तुम्हाला किचन ट्रॉली आणि कॅबिनेट्स ऑलरेडी इथे बसवलेले आहे. किचनला अटॅच तुम्हाला इकडे 2.75 फुटाची बाल्कनी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पाणी 24 तास मिळतंय. सगळ्यात महत्वाचं असतं पाणी. पाणी तुम्हाला 24 तास आहे. ही तुमची बेडरूम आहे. 10 बाय 9ची तुम्हाला बेडरूम आहे आणि त्याला अटॅच आहे तुम्हाला इथे 8 फुटाचा टेरेस. लिव्हिंग रूमला सुद्धा टेरेस आणि बेडरूमला सुद्धा टेरेस. जर तुम्ही असं स्पेशियस फ्लॅट रेंटवर शोधत असाल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.